श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त महिलांसाठी अतिशय उपयुक्त अशा किचन टिप्स. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. 1. केस गळती कमी होण्यासाठी आहारात आवळा, भिजवलेले मेथी दाणे, कढीपत्ता, तीळ किंवा तिळाचे लाडू, पालक, गाजर यांचा समावेश करावा. टीप नंबर 2. मोरिंगा पावडरमध्ये इतकी शक्ती आहे की त्यामध्ये 17 पटीने जास्त कॅल्शियम, गाजरापेक्षा 10 पटीने जास्त व्हिटॅमिन ए, केळीपेक्षा अधिक पटीने जास्त पोटॅशियम, दह्यापेक्षा 9 पटीने जास्त प्रोटीन तसेच पालकापेक्षा 25 पटीने जास्त लोह आहे. टीप नंबर 3. साधारण 2 चमचे मेथीचे दाणे पाण्यात रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी बारीक वाटून टाळूला लावा. अर्ध्या तासानंतर आंघोळ करा. याने शरीरातील उष्णता कमी होते व हे केसांच्या वाढीसाठी सुद्धा फार फायदेशीर ठरते. टीप नंबर 4. कोणत्याही प्रकारचे काम किंवा व्यायाम केल्याशिवाय जास्त घाम येत असेल तर हे हृदयविकाराचा धोका आहे असल्याचे प्राथमिक कारण आहे. टीप नंबर 5. गूळवेल पावडर तुपाबरोबर खाल्ली तर शरीरातील वात कमी होतो. साखरेबरोबर खाल्ली तर पित्त कमी होते व मधासोबत खाल्ली तर कफ दोष कमी होतो. यामुळे गुळवेल हे अमृतासमान आहे. टीप नंबर 6. तूर डाळ चुकूनही उन्हात वाळू नये. ज्या डाळी धुता येतात त्यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, याने त्यांना कीड लागणार नाही. टीप नंबर 7. लघवीच्या जागेवर खाज येत असल्यास त्या जागी खोबरेल तेल लावावे, लगेच फरक पडेल. टीप नंबर 8. कायम फिट राहायचं असेल तर दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता ताजी फळे खा. फळांच्या जागी तुम्ही किसमिस, बदाम, ड्रायफ्रूट खाऊ शकता किंवा मोड आलेले कडधान्य देखील खाऊ शकता. टीप नंबर 9. अक्रोड आपल्या शरीराला फायदेशीर आहे. रात्र भिजवलेले अक्रोड आणि बदाम रोज सकाळी खाल्ल्याने दात चांगले मजबूत राहतात आणि हाडांना ताकद मिळते.
टीप नंबर 10, त्वचेसाठी सीरम हे खूप महत्त्वाचे असते. नेहमी आपल्या त्वचेच्या प्रकारानुसार आपण सीरम निवडायला हवे, इतर काही लावावे लागत नाही. टीप नंबर 11, ज्या महिलांना त्यांची कंबर सरळ पातळ करायची आहे त्यांनी रोज ग्रीन टी आणि लेमन टीचं सेवन करायला हवं आणि त्यांचे वजन नियंत्रणात राहते. टीप नंबर 12, उत्तम चेहऱ्यासाठी पाणी पिणे हे खूप गरजेचे आहे. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला तर अजिबात याने तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येणार नाहीत. त्वचा खराब झाली आहे असं वाटत असेल तर तुम्ही चेहऱ्यावर सतत फेसवॉश वापरणं योग्य नाही. चेहरा साध्या पाण्याने धुणेच उत्तम. टीप नंबर 13, त्वचा चमकदार आणि निरोगी राहण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी पिणं गरजेचं आहे. सकाळी उठल्याबरोबर 2 ग्लास कोमट पाणी पिल्याने शरीरातील सर्व घाण निघून जाऊन त्वचा छान चमकदार होते. तसेच त्याने वजन देखील कमी करण्यासाठी मदत होते. टीप नंबर 14, तांब्याच्या भांड्याचे पाणी पिल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. टीप नंबर 15, हातापायावरील काळे डाग व सनटॅन घालवण्यासाठी एका वाटीत 1 चमचा साखर, तांदळाचे पीठ व दही घेऊन छान मिक्स करून याने स्क्रब केल्याने तुमच्या हातापायावरील थोडे डाग हळूहळू नाहीसे होतात. टीप नंबर 16, रोज दही खाणाऱ्याला कधीही युरिन इन्फेक्शन होत नाही. टीप नंबर 17, शेपूच्या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन आढळते, त्यामुळे निद्रानाशासारखा आजार नाहीसा होतो. टीप नंबर 18, ओठ काळे पडले असतील तर लिंबाचा रस आणि मध एकत्र करून ओठांवर लावा, डाग निघून जातील. टीप नंबर 19, स्त्रियांनी आपल्या शरीरासोबत त्वचेची देखील काळजी घेणे गरजेचे आहे. आपले सौंदर्य, फिटनेस ही प्राथमिक ओळख असते. यामुळे चार चौघात आकर्षक उठून दिसायचं असेल तर त्वचेची काळजी घ्यावी. टीप नंबर 20, पोट व्यवस्थित साफ होत नाही, बद्धकोष्ठता झाली असेल तर सतत अपचनाचा त्रास होत असेल तर वाळलेल्या आवळ्याची पावडर बनवून घरी ठेवावी. त्यातली फक्त 1 चमचा पावडर ताकाबरोबर घ्यावी.
टीप नंबर 21. तुम्ही जर दिवसभरात किमान 2 चमचे पीनट बटर खाल्ले तर तुम्हाला शरीरासाठी खूप मोठ्या प्रमाणात गुड फॅट्स मिळतील. टीप नंबर 22. खोकला असेल आणि काही केल्या बरा होत नसेल तर हा उपाय करून बघा. यासाठी सुंठ पावडर मधासोबत मिसळून खा. याने श्वासनलिका मोकळ्या होऊन दमा, खोकला कमी होतो. टीप नंबर 24. कडक उन्हाने त्वचा काळी पडली असेल तर त्वचेवर सुरकुत्या देखील पडल्या असतील तर कच्च्या बटाट्याचा रस लावा, नक्की फायदा होईल. नंबर 25. केसांची लांबी वाढवण्यासाठी आवळा पावडर खोबरेल तेलात मिसळून केसांना मसाज करा. टीप नंबर 26. तमालपत्राचे बारीक पूड तयार करून ठेवा आणि याने आठवड्यातून 2दा दात घासा. याने दात छान चमकतील. 27. सकाळी भिजवलेले मनुके खाऊन त्यावर 1 ग्लास कोमट दूध सेवन केल्याने शुक्राणूंची वाढ होते. याने शरीरातील अशक्तपणा देखील दूर होतो. टीप नंबर 28. मक्याच्या धाग्यात अनेक वेगवेगळे जीवनसत्व व खनिजे असतात, ज्यामुळे आपल्या शरीरातील कार्य सुरळीत चालते. यामध्ये इन्शुलिन्स कंट्रोल ठेवण्याचा गुणधर्म आहे. ज्यांना मधुमेह असेल तर रक्तातील साखर नियंत्रित राहते. 29. चहा प्यायल्याने ॲसिडिटी, हाय ब्लड प्रेशरसारख्या समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे कमी प्रमाणात चहा प्या. 30. गहू दळायला देताना त्यात अळशीच्या बिया भाजून टाकाव्या. यामुळे हाडांचे दुखणे, मधुमेह आजारांमध्ये मदत होते. 31. ज्या स्त्रियांचे वजन खूप जास्त आहे त्यांनी रोज लवकर उठून किमान अर्धा तास तरी योगा करावा. तेलकट पदार्थ पचायला जड असतात. जड पदार्थ खाऊ नये आणि वजन तर कमी होतेच, त्याबरोबर सौंदर्य देखील वाढेल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.